मुंबईतील मराठी पत्रकार संघाच्या परिसरात गुरुवारी दुपारी 1 वाजता पत्रकारांनी विशेष जनसुरक्षा विधेयकाला विरोध दर्शवत तीव्र निदर्शने केली. राज्यातील 12 प्रमुख पत्रकार संघटनांनी एकत्र येत पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचच्या माध्यमातून हे आंदोलन केले. पत्रकारांच्या मते देशात आधीच अनेक कायदे असताना हा नवीन विधेयक आणण्याची गरज नाही. हा कायदा शांततापूर्ण आंदोलने दडपण्यासाठी आणला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. हा देश गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा आहे आणि हा विधेयक अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा राक्षसी कायदा असल्याचे पत्रकारांचे मत आहे. पत्रकारांनी सरकारला हा कायदा तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे. तसेच लवकरच राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन निवेदन सादर करणार असल्याचे मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण यांनी सांगितले. जर हा कायदा मागे घेतला नाही तर राज्यभर मोठे आंदोलन छेडले जाईल असा इशाराही पत्रकार संघटनांनी दिला आहे.
सब हम सब. अरे बोल रे बोल, हल्ला बोल, बोल रे बोल, हल्ला बोल, बोल रे बोल, हल्ला बोल, सरकार पे बोल, हल्ला बोल, अरे आवाज देके बोल, हल्ला बोल, हमारे आवाज देने के लिए बोल, हल्ला बोल, हमारे अधिकार के लिए बोल, हल्ला बोल.